मंडळी नमस्कार. DEVDATTA MORE D M या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तुम्ही जर आपल्या या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर आपलं YouTube channel Devdatt More D M subscribe करायला विसरू नका. मित्रांनो, बैलगाडा शर्यती संदर्भात नवनवीन व्हिडिओ आणि नवीन अपडेट आपण तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचवत असतो. त्यासाठी आपला YouTube channel Devdatt More D M subscribe जरूर करा. मित्रांनो, पाठीमागील एक ते दोन दिवस झाले आपल्याला कंटिन्यू मित्रांनो मेसेज किंवा कमेंट येत आहेत की विठ्ठल ड्रायव्हर बुतकर यांच्या समर्थबाबत अपडेट द्या की समर्थ आता येणाऱ्या पुढील कोणत्या मैदानामध्ये पळणार आहे किंवा समर्थचं नियोजन काय आहे. तर मित्रांनो, तुम्हाला माहीत असेल पाठीमागच्या महिन्यातील सत्तावीस तारखेला समर्थ हा मित्रांनो विठ्ठल ड्रायव्हर बुतकर यांच्या दावणीला आला होता आणि त्याच्यानंतर दोन दिवसाच्या गॅपमध्येच एकोणतीस तारखेला पेडगाव फाटी या ठिकाणी मित्रांनो एक मैदान झालं होतं. त्या मैदानामध्ये आपल्याला विठ्ठल ड्रायव्हर यांचा समर्थ मित्रांनो पळताना दिसलेला होता. गटाला मित्रांनो गाडी पळाली होती, परंतु गाडी मित्रांनो लॉबी झाल्यामुळे गाडी त्या ठिकाणी मित्रांनो गटाला बाद झाली होती. त्यानंतर मित्रांनो नानांनी समर्थला परत एक खांदा चेंज करून फेरा टाकला होता आणि सुंदर अशी पद्धतीची गाडी मित्रांनो समर्थची पळाली होती. तर आता येणाऱ्या त्यानंतरच्या पुढील कोणत्या मैदानामध्ये समर्थ आपल्याला पळताना दिसणार आहे यासाठी मित्रांनो आपल्याला तुम्हाला माहीत असेल आपण फोनवरती चर्चा करून किंवा विचारूनच अपडेट देत असत होतो. त्यासाठी आपण मित्रांनो कॉल देखील केला होता की समर्थ पुढील येणाऱ्या कोणत्या मैदानामध्ये पळणार आहे किंवा समर्थचं पुढील नियोजन कशा पद्धतीचं आहे. तर त्यावेळेस मित्रांनो आपल्याला अशी माहिती मिळालेली आहे की मित्रांनो समर्थ थोडा मित्रांनो खायला त्रास देत आहे, म्हणजे खुराक किंवा वैरण दावणीवरती आता सध्या थोडंसं खात नाही आहे. कारण मित्रांनो तुम्हाला जर तुमच्या घरी कोणाकडे जर बैल किंवा गुरं असतील तर तुम्हाला माहीत असेल नवीन एखाद्या बैलाचा किंवा गुरांचा गोटा किंवा दावण वगैरे जा जागा बदलली तर बरेच वेळेस काय काय नंदी मित्रांनो खात नाहीत. त्या अशी आपल्याला तुम्हाला माहीत असेल दुसऱ्या दावणीवरती ते चारा किंवा खुराक कसल्याही पद्धतीचं खात नाहीत. अशा पद्धतीचा थोडा प्रॉब्लेम मित्रांनो समर्थाच्या बाबतीत देखील आलेला आहे. समर्थ मित्रांनो सध्या जरा खुराक आणि वैरण चांगल्या पद्धतीनं खात नाही आहे, ती एक अडचण असल्यामुळे असं सांगण्यात आलं आहे की थोडासा आराम त्याला देण्यात येणार आहे. त्याबाबत पुढील जे काही अपडेट मित्रांनो आपल्यापर्यंत पोहोचेल ती तुम्हाला आपल्या यूट्यूब चॅनलद्वारे तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचवली जाईल. तर त्यासाठी मित्रांनो आपलं YouTube channel Devdatt More D M subscribe करायला विसरू नका. धन्यवाद.